जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली आणि किल्ले तोरणा, रोहिडा, पुरंदर आणि चाकणचा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये सामील करून घेतले. याची खबर विजापूरच्या आदिलशहाला लागली. विजापूरच्या आदिलशहानं छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी फत्तेखान नावाच्या सरदाराला दहा हजाराची फौज घेऊन स्वराज्यावर पाठवलं. हा फत्तेखान पुरंदरच्या पायथ्याशी बेलसर नावाच्या गावी येऊन थांबला होता. यावेळी महाराजांच्या जवळ होते अवघे बाराशे मावळे. महाराजांनी विचार केला आणि या फौजेचं नेतृत्व आणि पहिलं सरसेनापती पद महाराजांनी दिलं पासष्ट वर्षाच्या वीर बाजी पासलकर यांना. आणि वीर बाजी पासलकर होते तसेच त्यांनी पूर्वी जावळीच्या चंद्रराव मोऱ्याला आपल्या तलवारीचा धाक दाखवत दारुण पराभव केला होता. अशा या मावळ्यानं या सरसेनापती पदाची जबाबदारी स्वीकारली आणि दहा हजाराच्या फत्तेखानाच्या फौजेला अक्षरशः लोळवलं आणि बाराशे फौजेनं दहा हजाराच्या फौजेचा पराभव केला. उरलं सुरलं सैन्य घेऊन फत्तेखान घाबरून विजापूरला पळून गेला. एवढा मोठा विजय प्राप्त झाला. पहिलाच स्वराज्याचा हा विजय एवढा मोठ्या शितापीनं आणि पराक्रमानं वीर बाजी पासलकरांनी मिळवून दिला. यावेळी एक दुर्दैवाची गोष्ट घडली ती अशी की वीर बाजी पासलकरांना वर्मी घाव लागून वीरमरण आलं. असे अनेक मावळे स्वराज्यासाठी प्राणार्पण केलेलं आहे. अशा या मावळ्यांची शौर्यगाथा मी आपल्यापुढं सादर करत आहे. आजच्या आपले वीर बाजी पासलकर यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यांच्या मावळ्यांना मानाचा मुजरा. जय शिवराय.